म्हसवड माणगंगा नदीपात्रातून लाखो ब्रास वाळूचा उपसा. पावसाळी अधिवेशनात माणची वाळू पुन्हा एकदा गाजणार का? पाहुयात सविस्तर बातमी. माण तालुक्यातील माणगंगा नदीपात्रातून दररोज लाखो ब्रास वाळूचा उपसा सर्रासपणे सुरू असून याकडं प्रशासनाचं मात्र कमालीचं दुर्लक्ष आहे. त्यामुळं तहसीलदार बाई माने, सूर्यकांत येवले यांच्या काळात विधानसभेच्या अधिवेशनात गाजणारी माण तालुक्याची वाळू यावेळी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात गाजणार का? वाळू उपशाचा तारांकित प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होणार का? हा सवाल म्हसवडकरांसह माण तालुक्याच्या जनतेला पडलाय. म्हसवड, वरकुटे म्हसवड, वाकी, राऊतवाडी, देवापूर येथील नदीपात्रातून तर शिरताव, वरकुटे, मलवडी, पुळकोटी आदी गावांच्या ओढापात्रातून देखील रात्री आणि भरदिवसा राजरोसपणे मोठ्या प्रमाणावर विनापरवाना वाळूचा उपसा सुरू आहे. याकडं माणच्या महसूल विभागानं पूर्णतः दुर्लक्ष केलं असून छोटी मोठी कारवाई करत कोर्टात जाण्यास सांगून वाळू उपसा प्रकरणावर पडदा टाकला जातोय. गेल्या तीन महिन्यात वाळू चोरी प्रकरणी सहा जणांना लाखो रुपयांच्या नोटीस महसूल विभागानं बजावल्या होत्या. मात्र त्या महसूल कराची वसुली न होता ते प्रकरण शांत कसं झालं, हा विचार करायला लावणारा प्रश्न माणच्या जनतेला पडलाय. नदीपात्रातील वाळूला सध्या लिलाव बंद असल्यानं सोन्याचा भाव आलाय. दाखवण्यापुरती किरकोळ कारवाई केल्यामुळं हेच वाळूचोर पुन्हा एकदा जोमानं वाळू चोरी करत आहेत. अनेक वेळा सातारच्या भरारी पथकानं म्हसवड हद्दीत येऊन वाळूचोरांवर कारवाईचा बडगा उगारला होता. मात्र सध्या कोणाच्या तरी राजकीय वरदहस्तामुळं महसूल प्रशासनाचं याकडे लक्ष नाही. महसूल प्रशासन राजकीय दबावाखाली काम करत असल्याचं लोकांमधून सांगितलं जातंय. प्रशासनाच्या कमालीच्या दुर्लक्षामुळं स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचे प्रकार वाळू चोरांकडून सुरू आहेत. यामुळं म्हसवड भागातील कायदा व सुव्यवस्था देखील झोपली आहे असं बोललं जातंय. स्थानिक तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्याकडून वाळूचोरांना मिळणाऱ्या अभयाच्या मोबदल्यात सुमारे चार ते पाच लाखांची मंथली सुरू असल्याची चर्चा लोकांमधून ऐकण्यास मिळते. हा एकंदरीत प्रकार म्हसवडच्या माणगंगा नदीपात्रात सुरू असताना माण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मूग गिळून गप्प का, असा सवाल आता माणला पडलाय. एकंदरीत प्रकार पुन्हा एकदा माणचे लोकप्रतिनिधी अधिवेशनात उपस्थित करणार का? माणची वाळू पुन्हा एकदा राज्यभर गाजणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.